आणि त्यातून टिपणारे ते वाघाचे छायाचित्र बघता आम्हाला वाटलं. मनोज बिंड सर, आपण उपस्थित असाल, आपण या ठिकाणी यावं. त्यानंतर हरीशजी सावरकर तयार राहतील. त्यानंतर चंद्रकांतजी सुकलकर, हे सगळे विशेष पुरस्कार आहेत, आपण ते देणार आहोत. आदरणीय रेड्डी सर, आदरणीय आदर्श रेड्डी सर, अंजली देशमुख मॅडम, मिलिंद भाऊ चिमोटे, माननीय श्री माळी सर, सर्व मान्यवरांनी पुरस्कार वितरित करावे. चंद्रकांत सुकलकर, त्यानंतर हरीश सावरकर, मनोज बिंड सर यांच्यानंतर, त्यानंतर निनाद अभंग, निनादजी अभंग आपल्यात उपस्थित आहेत. त्यानंतर शुभमजी गिरी आहेत. बिंड सर, सावरकर सर, आपल्या सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन. यानंतर शुभम गिरी आहेत. रवींद्र वामनाचार्य, रवींद्रजी वामनाचार्य आपल्यात उपस्थित आहेत, त्यांनी आपला सन्मान. त्यानंतर शशांक नगराळे सर, सावरकर सर, हरीश सावरकर सर, चंद्रकांत सुकलकर, निनाद अभंग, शुभम गिरी, शुभमजी गिरी आपला विशेष पुरस्कार स्वीकारतील. रवींद्र वामनाचार्य सर, शशांकजी नगराळे, शशांकजी नगराळे, भोला मावस्करजी, भोला मावस्कर. यानंतर अनिरुद्ध देशमुख, श्री अनिरुद्ध देशमुख, फालू कासदेकरजी, भोला मावस्करजी, अनिरुद्ध देशमुख, शशांक नगराळे, शशांक नगराळे आधी जातील. शशांक नगराळे, आणि अनिरुद्ध नगराळे, त्यानंतर भोला मावस्करजी, अनिरुद्ध देशमुखजी. यानंतर सर्व विशेष पुरस्कार प्राप्त सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन आणि मान्यवरांचे आभार. सर्व मान्यवर आसनस्थ होतील आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये असाच एक जिल्हा जो निसर्गाने खरोखर संपन्न.